नमस्कार मंडळी, कोकणातील नवदुर्गाच्या चौथ्या भागामध्ये तुमचं पुनश्च स्वागत. आज आपण जाणार आहोत ते मंदिर आहे कुडाळ तालुक्यातील चेंदवण गावातील आई माऊलीचं मंदिर. कुडाळपासून साधारण चौदा किलोमीटर अंतरावर असलेल्या वालावल आणि चेंदवण गावच्या सीमेवर असलेली ही आई माऊली सड्यावरची माऊली म्हणून प्रसिद्ध आहे. देवी माऊलीचं मंदिर डोंगर माथ्यावर असल्यामुळे तिला सड्यावरची माऊली म्हणून ओळखलं जातं. चेंदवण गावची मूळ भूमिका सातेरी शांतादुर्गा असली तरी गाव पंचायतनाची प्रमुख देवता आई माऊलीच मानली जाते. महिषासूर मर्दिनीच्या स्वरूपातील दशभुजाधारी ही देवी फाल्गुन शुद्ध द्वादशीला इथे अवतरली असा उल्लेख मार्कंडेय पुराणात आढळतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देवीची द्विभुजाधारी, चतुर्भुजाधारी मूर्ती असलेली अनेक मंदिरं आहेत, परंतु दशभुजाधारी मूर्ती असलेलं हे एकमेव मंदिर आहे. मंदिराची बांधणी दहाव्या शतकातील दुसरा चालुक्यच्या राजवटीतील असल्याचं सांगितलं जातं. यादवकालीन हेमाडपंथी बांधणीचं हे चिरेबंदी मंदिर असून जांभेतर दगड अर्थात चिरे एकावर एक रचून चुना किंवा दुसरं कोणतंही साहित्य न वापरता चावी पद्धतीने बांधलेलं आहे. मंदिर जरी दहाव्या शतकातील असलं तरी सध्याची विद्यमान मूर्ती ही दहाव्या शतकातील नसून दोनशे ते तीनशे वर्षापूर्वीची असल्याचं अभ्यासक सांगतात. मूळ मूर्ती भग्न पावल्यामुळे अशा प्रकारे नवीन मूर्ती प्रतिष्ठापित केली असावी. मंदिर परिसरात आढळलेली मूळ भग्न मूर्ती चौदा ते पंधरा वर्षापूर्वी परमपूज्य राऊळ महाराजांनी आपल्या मठामध्ये प्रतिष्ठापित केली असून आजही पिंगुळी इथे असलेल्या या मठात ही मूर्ती पाहायला मिळते. मंदिरातील विद्यमान मूर्ती महिषासूरमर्दिनी स्वरूपातील असून तिची मुद्रा उग्र आहे. डावा पाय महिषासुराच्या छातीवर ठेवलेला असून उजव्या हाताने ती त्रिशूलाने त्याच्यावर प्रहार करीत आहे. तिच्या डाव्या बाजूला महिषातून उत्पन्न झालेला महिषासूर दैत्य आहे. तिच्या दहा हातांमध्ये दहा प्रकारची शस्त्रे आहेत, ज्यामध्ये उजव्या हातात चक्र, जांबीय, बाण, देवतारूपी शक्ती आणि त्रिशूळ आहे, तर डाव्या हातामध्ये ढाल, धनुष्य, पिधान, अर्धचंद्राकृती आणि महिषाची ओढून धरलेली जीभ आहे. देवीच्या दोन्ही बाजूला चौरी आणि पाण्याच्या झारी घेतलेल्या दासी आहेत. देवीने विविध अलंकार परिधान केलेले असून देवीच्या मूर्तीभोवती पितळी नक्षीकाम असलेली प्रभावळ आहे. उजव्या कोपऱ्यात पाषाणी पादुका, त्यामागे गणपतीची मूर्ती असून डावीकडे शिवलिंग आहे. दुर्जनांसाठी उग्र असलेली ही माऊली भक्तांसाठी मात्र मायेचा पाझरच आहे. अनेक भक्त नवस करण्यासाठी येथे येत असतात. केलेला नवस पूर्ण झाल्यानंतर नवस फेडण्यासाठी नवसाशी संबंधित लाकडी किंवा चांदीची प्रतिमा देवीला अर्पण केली जाते. सभामंडपात अगदी गाभाऱ्याच्या समोरच बाराचा पूर्वस विराजमान आहे.
नवरात्रीमध्ये नऊ दिवस मोठ्या थाटामाटात देवीचा उत्सव साजरा केला जातो. वर्षातून एकदा देवीचा गोंधळ होतो, तर घोरीप हा वैशिष्ट्यपूर्ण उत्सव इथे साजरा होतो, ज्यामध्ये मानकरी ग्रामस्थ दिवसभर उपवास करतात आणि रात्री इंगळे न्हावून अर्थात अग्निस्नान करून माशांचा नैवेद्य दाखवून हा उपवास सोडतात. फारच वैशिष्ट्यपूर्ण असलेली ही प्रथा कोकणातील इतर मंदिरांमध्ये मात्र कुठेच आढळत नाही. अशी ही चेंदवणच्या सड्यावरची नवसाला पावणारी जगज्जननी मायाळू माऊली सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच तिच्या चरणी प्रार्थना.